राज, लहान तोंडी मोठा घास घेतो, पण माझं भाग्य किती बघता, माझ्या आई बापाची पुण्य आहे किती बघता. राज, ही तुमची कापडं जेव्हा माझ्या अंगाला लागली ना, तवाच यो शिवा मेला. आता उरलाय तो तुमचा आत्मा आहे फकस्त. राज, तुमच्या ध्यानात येत नाही, पण मला स्वर्गाचं दार दिसतंय. अहो, अजून काय पाहिजे माणसाला? लोक माणूस आयुष्यभर कसा कसा जगला ते.